नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज विशेष म्हणजे महाशिवरात्र आहे आणि या मंगल मुहूर्तावरती आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर 1000 होऊन गेलेले आहेत, 1002 झालेले आहेत. त्याबद्दल आज सगळ्या माझ्या मैत्रिणींचं मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद करते. आणि तुम्ही मला सबस्क्राईब केल्या, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि त्याच आज महाशिवरात्र पण आहे, त्याच्यामुळे आज सुंदर अशी मिरवणूक चाललेली आहे आपल्या इथे सिद्धेश्वर मंदिराची. तर त्या मंगलमुहूर्तावरती आज आपण ऑफरमध्ये साडी दिलेली आहे सुंदर अशी. घे ना, काढता येईल का तुला? इकडे दे ना, इकडे दे ना, आणून इकडे ठेव, आतमध्ये डब्यावर ठेव, या क्लचरच्या डब्यावर ठेव. ओके, चेक करून घे ती, एकदा चेक करून घे. तर या मस्त अशा मंगल मुहूर्तावरती सबस्क्राईब पण आपले सुंदर झालेले आहेत, 1002 झालेले आहेत. त्याच्यामुळे आज ऑफरमध्ये आज साडी म्हणजे देणार आहे आणि खूप सुंदर साडी आहे, अगदी म्हणजे खरोखर सांगते इतकी सुंदर साडी आहे ना. हे बघा, तुमच्या समोरच खोलते पॅकिंग. आज बघू आपण, मस्त अशी आहे, ऑफर प्राइस मध्ये देते तुम्हाला मस्त अशी, अगदी सुंदर सुंदर कलर आलेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा. पोस्टर दाखवते पहिले, ओपन कोणता करू. सुंदर असं पॅटर्न आणलेला आहे, अगदी म्हणजे सुंदरच साडी आहे, पूर्ण भरलेली अगदी डिझाईन आहे त्याच्यावरती, जरी वर्क आहे आणि फॅब्रिक जाणार आहे तुम्हाला लिनन कॉटन. उन्हाळ्यासाठी एकदम सुंदर आहे. या साडीमध्ये तुम्ही एखादं लग्न म्हणा, साखरपुडा म्हणा किंवा बेबी शॉवर म्हणा, कुठलंही फंक्शन तुम्ही ह्या साडीमध्ये साजरा करू शकता. एकदम लाईट वेट साडी आहे, काहीच विषय नाही साडीचा. आणि थोडंसं पार्टीवेअरचं पण टचअप आहे त्याला, कारण त्याला थोडेसे स्टोन दिलेले आहेत आणि ते टोचणारे बोचणारे काहीही नाहीये. त्याच्यामुळे साडी हा एकदम बिनधास्त घ्या मैत्रिणींनो. जर आवडत असेल ना तुम्हाला तर नक्की साडी ऑर्डर करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो आपल्या यूट्यूब चॅनलला. तर साडी दाखवते, चला तर मैत्रिणींनो.
सुंदर असं लिनन फॅब्रिक मध्ये जातं. खूप छान साडी आहे. पूर्ण आहे ना तुम्हाला हे जरी वर्क आहे आणि असं सॉफ्ट आहे, अगदी सॉफ्ट आहे. आता याच्यामध्ये कागद असल्यामुळे तो थोडासा वाचतो, पण साडी एकदम सॉफ्ट आहे. काठ बघून घ्या, सुंदर असं वेलीचं आहे. आणि आता सध्या तर आहे ना काठाची ही ट्रेंड चालू आहे वेलींची. वेलींची डिझाईन जास्त करून सगळ्या मैत्रिणींना आता आवडत आहे आणि ट्रेंड चालू आहे सध्या तरी. बरं मस्त आहे. तुम्हाला हा पदर आहे, पदर सुद्धा सुंदर दिलेला आहे मैत्रिणींनो, खूप छान पदर आहे. बघा पूर्ण जरी वर्क आहे. बॅक साइड पण बघून घ्या, साडी एकदम सुंदर आहे. खरखर खुरखुर काहीही नाही, कशात अडकणार नाही, काहीच नाही. ब्लाऊज पीस तुम्हाला ह्याच्यामध्ये प्लेन जाणार आहे, कारण ते पण सांगते, कारण ही साडी पूर्ण जरी वर्क असा जाल वर्क आहे याच्यावरती, पूर्ण साडीवरती. त्याच्यामुळे साडीला ब्लाऊज पीस एकदम असं सोबर असा दिलेला आहे, प्लेन आहे, त्याला तुम्हाला काठ येतील ब्लाऊज पीसला. ब्लाऊज पीस पण दाखवते तुम्हाला मैत्रिणींनो, असा प्लेन ब्लाऊज पीस येईल तुम्हाला आणि नेक्स्ट भागाला लाइनिंग येईल. हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस सुद्धा चांगल्या क्वालिटीचा आहे. लिनन कॉटन असल्यामुळं खूप सुंदर जाणार आहे. ही फ्रंट साइड आहे आणि ही बॅक साइड आहे ब्लाऊज पीसची. बघून घ्या तुम्ही, एकदम सुंदर आहे, काहीच विषय नाही. आणि हे जे टिकली वर्क आहे हे निघणार नाही, बघून घ्या जवळून, अगदी जवळून दाखवते, एकदम बेस्ट जाणार आहे. साडीला असे मस्त असे टसल्स आहेत, तुम्हाला टसल्स पण चांगले दिलेले आहेत. बेस्ट साडी आहे ही. आपण 750 रुपयाची साडी आहे आणि आज आपण आपले सबस्क्रायबर 1000 झाल्यामुळे आपण या साडीची प्राइस फक्त आणि फक्त 650 मध्ये ठेवलेली आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आवडत असेल तर बुक करा. खूप मस्त साडी आहे, मिस करू नका. उन्हाळ्यासाठी तर खूप छान आहे. एखादा दोन फंक्शन तर सहज तुम्ही या साडीमध्ये काढणार. बघा याच्यामध्ये टिकली वर्क सुद्धा तुम्हाला दिसते, एकदम सोबर दिलेला आहे, एकदम सोबर. कपडा बेस्ट आहे, कपड्यामध्ये काहीच विषय नाही. तुम्हाला बॅक साईडनी पण दाखवलेला आहे, बॅक साईड पण बघून घ्या, एकदम फिनिशिंग मध्ये आहे. आणि फ्रंट साईड आहे. तर याच्यामधले कलर्स दाखवते. नमस्कार नमस्कार.
नमस्कार ताई, आज सुंदर अशी लिनन कॉटनची साडी दाखवत आहे. मस्त असं जाल वर्क आहे त्याच्यावरती, जरी वर्क आहे पूर्ण आणि एकदम सॉफ्ट आहे. उन्हाळ्यासाठी एकदम बेस्ट जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले सबस्क्रायबर 1002 झालेले आहेत यूट्यूबला, त्यामुळे ही साडी आपण आज ऑफर प्राइसमध्ये ठेवलेली आहे. अशी आपण 750 रुपयाची साडी आहे, ही फक्त आणि फक्त 650 मध्ये आपण देणार आहे. खूप बेस्ट आहे. पदर पूर्ण जरी वर्क आहे आणि काठही सुंदर आहे, वेली आहेत बघा, सुंदर आहे काठ आधी आणि सोबर आहे, एकदम मस्त आहे बघा. मी अंगावर टाकून दाखवते कशी वाटते बघा, खूप छान आहे. तर ह्याच्यामधले आपण कलर्स बघू. प्राइस जाणार आहे या साडीची 650. सुंदर असा हा निळा रंग आहे, आकाशी कलर म्हणला तरी चालेल आपण. सुंदर आहे बघा. पोस्टर पण बघून घ्या, पोस्टर पीस आहेत. आपण प्रत्येक साडी पोस्टर पीसचीच आणलेली असते, कारण पोस्टरवरती तुम्हाला समजतं की कशी दिसणार आहे ती साडी. असं सुंदर असं रामा कलर आहे आणि जरी एकदम सॉफ्ट जाणार आहे, एकदम सॉफ्ट आहे जरी, अगदी टोचणार बोचणार अशी कुठलीच साडी नाही आपल्याकडे की जी आणि फुगणार नाही. सगळ्यात महत्वाचं घडी बघून घ्या मैत्रिणींनो कशी आहे, एकदम प्लेन घडी आहे, त्याच्यामुळे ही साडी फुगणार नाही, चापून चुकून बसणार आहे. हा मस्त असा आंबा कलर दिलेला आहे, हा थोडासा वेगळा झालेला आहे. आणि ह्याच्यावर बघा, ह्याच्यावर आहे ना थोडंसं कॉपर डिझाईन मध्ये तुम्हाला जरी दिसते, पण कॉपर नाही आहे, आपली जशी रेग्युलर सगळ्यांवर आहे तशीच आहे. दिसताना ती कॉपर दिसते पण कॉपर थोडीशी आहे. मस्त असा पीच कलर बघा, काय सुंदर कलर दिलेले बघा. ज्याला कोणता कलर आवडत असेल त्यांनी नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर साडी आहे, मिस करू नका मैत्रिणींनो. तुमच्यासाठी हे नवीन नवीन कलेक्शन आणलेलं असतं. लांबी रुंदीला उंचीला साडी एकदम प्रॉपर जाणार आहे. सुंदर असा लव्हेंडर कलर आहे. हा कलर मोस्टली साड्यांमध्ये लवकर मिळत नाही, इतका सुंदर कलर आहे, लव्हेंडर कलर आहे, अगदी फ्रेश आहे, अगदी डल पण म्हणजे एकदम फिका पण नाही आहे आणि एकदम डार्क पण नाही, मधला शेड आहे. जसा दिसतो आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये same as it is same आहे. पोस्टर बघा काय सुंदर आहे. अगदी तुम्ही एखादा आहे ना शालू नेसल्यावर कसं लुक येतं त्या पद्धतीने त्याचं लुक आलेलं आहे बघा.
पदर वगैरे पण खूप छान दिलेला आहे त्याचा. हा सुंदर असा pink colour, baby pink colour आहे, बेस्ट आहे, खूपच छान आहे बघा. पोस्टर पण बघून घ्या, पोस्टर थोडंसं वेगळं दिलेलं आहे ह्याच्यावरती, थोडं राणी, पण हा एवढा डार्क शेड नाहीये, हा आपला सुंदर असा बेबी पिंक कलर आहे हा. आणि ह्या फरक आहे या कलरमध्ये आणि ह्या कलरमध्ये भरपूर जमीन आसमानचा फरक आहे. हा पीच कलर आहे, अबोली कलर आहे, हा बेबी पिंक कलर आहे. मिस म्हणजे कन्फ्यूज नका हो मैत्रिणींनो, जे पाहिजे तेच तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि त्याच्या खाली कलर सुद्धा मेन्शन करा. ह्या दोन कलरचाच थोडा प्रॉब्लेम येतो, बाकी काही नाही. आणि हा सुंदर असा पॅरेट कलर आहे, पॅरेट कलर तर काय सुंदर दिसतो बघा, इतका क्लास कलर आहे ना. तर चला तर मैत्रिणींनो, आवडत असेल तर नक्की घ्या, बेस्ट साडी आहे. लांबी रुंदीला तर एकदम प्रॉपर साड्या असतात आपल्या. ओपन केल्यावर बघा अशी दिसणार आहे साडी. आणि उंचीला पण बघून घ्या, भरपूर साडी आहे उंचीला पण. या नेसत्या पदराला हे स्टोन येणार आहे, जास्त काही नाहीये, पूर्ण साडीवरती नाहीये, फक्त नेसत्या भागालाच तुम्हाला दिलेले आहेत. मध्ये तर काही दिसत नाहीये, फक्त नेसता भाग जो असतो आपला ओढणीचा, त्या भागाला फक्त स्टोन दिलेले आहेत. आणि दिले असतील तर स्कर्ट बॉर्डरला दिलेले असतील. साडी ओपन करून बघितली पण काही दिसत नाहीये.
ये पैसा.
बघा मैत्रिणींनो, आवडत असेल तर नक्की घ्या, सुंदरच आहे, बेस्ट आहे. हा ग्रे कलर आहे, पहिला कलर दाखवला आपण ग्रे. चला तर मैत्रिणींनो, आजचं कलेक्शन एवढंच दाखवते. उद्या बघू आपण मस्त असं कलेक्शन, सुंदर कलेक्शन आणते उद्या सुद्धा. हे आवडत असेल तर नक्की ऑर्डर करा, सुंदरच आहे, बेस्ट आहे. थोडंसं असं क्रश टाईप आहे, क्रश टाईप थोडंसं टच दिलेला आहे, म्हणजे कॉटन आहे असं कोणालाच वाटणार नाही तुम्ही नेसल्यावरती, इतकी बेस्ट साडी राहणार आहे. चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. सर्वांना महाशिवरात्रीच्या मनापासून, अगदी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते आणि आजचा लाईव्ह मी इथेच थांबवते. उद्या भेटू आपण 7 वाजता. चला तर मैत्रिणींनो, बाय.